बॉल टप्पा पडल्यानंतर खाली राहिला, बॅट वरतून आली, संपर्क चांगल्या प्रकारे होऊ शकला नाही. हा डॉट बॉल आलाय. एका बाजूला तेजस भोसले ज्यांना पहिल्या मॅचमध्ये सामनावीर पुरस्कार मिळाला, तर एका बाजूला राज पवार यांनाही पाठीमागच्या मॅचमध्ये सामनावीर पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे दोन्ही खेळाडूंना या स्पर्धेमध्ये सूर गवसला आहे. टप्पा पडल्यानंतर हाही बॉल खाली राहिला आहे. एक पाय जागेवरती, एक पाय बाजूला घेऊन बॅकफूटवरती जाऊन खेळण्याचा प्रयत्न तेजस भोसले वाळणे यांचा आहे, परंतु दोन्ही प्रयत्नांना यश आलेलं नाहीये. दोन्ही बॉल डॉट टाकलेले आहेत. देवळी टीमने सुरुवात चांगली केली आहे. एका बाजूला राज पवार, एका बाजूला तेजस भोसले. पाठीमागच्या सामन्यामध्ये कोण विसरेल तेजस भोसले यांनी केलेलं आक्रमण. राज पवार तयार, बॉल क्रमांक तीन. बॅटचा किनारा आहे का? हो, पंचांचं बोट आकाशाकडे, भाग्याचा सहारा नाहीये. आज तेजस भोसले नावाप्रमाणे खेळ करू शकले नाहीयेत. विकेटचं होईल पतन. धक्का क्रमांक पहिला टीम वाळणे या टीमला. निश्चित या बॉलच्या पाठीमागे काही धावा टीम वाळणे या टीमने अंकित केलेल्या आहेत आणि धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे दोन या आकड्यावरती. राज पवार यांचा भेदक मारा. गोलंदाजीमध्ये जी काही वैविध्यता आहे ती संपूर्ण त्यांनी अंमलामध्ये आणली. अचूकतेवर त्यांनी भर दिलं आणि ज्या प्रकारे षट त्यांनी षटक हाताळलं, पहिल्या पाच बॉलमध्ये एकही धाव दिली नव्हती. शेवटच्या बॉलवरती अवघ्या दोन धावा दिल्या आणि षटक क्रमांक एकचा खेळ संपला. देवळी टीमचं यशस्वी षटक या बॉलच्या पाठीमागे दोन धावा देत हे षटक संपवले. चला घाई करा टीम देवळी, आपण वेळ घेऊ नका.
देवळी टीमला विनंती आहे की प्रत्येक षटकाच्या पाठीमागे आपण एकत्र येऊ नका, ही विनंती आहे. अगोदरच विलंब झालेला आहे, आपण सर्वांनी सहकार्य करा. ओव्हर नंबर दोनला होईल सुरुवात. एका बाजूला टीम वाळणे या टीमने नाणेफेकीचा जो कौल जिंकून बॅटिंग करण्याचा जो निर्णय घेतला ना, त्याचा विचार आता या टीमला करावा लागेल, कारण आतापर्यंत बॅटिंग करताना अवघ्या दोनच धावा या टीमने उभ्या केलेल्या आहेत आणि गडी एक गमावला आहे. तेजस भोसले आउट होऊन माघारी गेलेत, परंतु मैदानाच्या आतमध्ये अमोल आणि प्रदीप या जोडीकडे क्षमता आहे. अमोलही वेळेप्रसंगी चांगली बॅटिंग करू शकतात. पाठीमागच्या सामन्यामध्ये प्रदीप यांचा खेळ आपण पाहिला होता. झटपट दोन फटके त्यांच्या बॅटमधून आले आणि टीमने एक चांगली धावसंख्या उभारली होती. परंतु या मॅचमध्ये हे दोन फलंदाज कशा प्रकारचा खेळ करतील? ओव्हर नंबर दोनसाठी गोलंदाज अक्षय, टीम देवळी या टीमकडून. उजवा यष्टीच्या बाहेरचा बॉल वेगाने उसळतोय. पंचांनी वन फ्रॉम the over अशी सूचना गोलंदाजाला दिलेली आहे. म्हणजे एका षटकाला जो तुम्ही अतिरिक्त उसळीचा बॉल हाताळू शकता तो तुम्ही हाताळलेला आहे. क्रिकेटमध्ये एक काळ असा होता की एका ओव्हरला तुम्ही तीन ते चार बाउन्सर टाकू शकत होतात अतिरिक्त उसळीचे, परंतु क्रिकेटमध्ये बरेचसे नियम बदलले. कमी गतीचा बॉल, वेळेची अचूकता साधता आली नाही. बॅटचा किनारा बॉल डिक्लेअर झोनमध्ये चाललाय, भाग्याचा सहारा आहे. ही या ज्या काही गोष्टी आहेत ना क्रिकेटमध्ये ज्या लक्ष वेधून घेतात. गोलंदाजी करताना तुम्हाला भिन्नता जी आहे ती तुम्हाला अंमलात आणावी लागते. जे काही वेगळेपण आहे त्याचं तुम्हाला सादरीकरण चांगलं करावं लागतं. टप्प्यावरती ताबा, दिशेवरती नियंत्रण, या ज्या गोष्टी आहेत ना या फार महत्त्वाच्या आहेत. आणि त्याचबरोबर गतीमधलं परिवर्तन, या सर्व गोष्टींची सांगड घालत अक्षय गोलंदाजीच्या रनवेवरती. समोरच्या बाजूला अमोल बॅटिंगसाठी तयार. खोलवर टप्प्याचा बॉल, स्ट्रोक खोदून काढण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न, स्ट्रायकर एंडला फेक. दोन धावा या बॉलच्या पाठीमागे पूर्ण होतील. आणि पुढील जो टॉस आहे ना तो आपण अनाऊन्स करत आहोत. रेनोशी विपक्ष बिरमनी असा पुढील होणारा सामना आहे. आपण रिपोर्टिंग करा. इनिंग ब्रेकमध्ये आपला केला जाईल टॉस. धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे तीन बॉलच्या पाठीमागे पाच धावा, शेवटचे तीन बॉल शिल्लक. बॅटिंगसाठी अमोल तयार. यावेळेला हा बॉल मैदानाच्या डाव्या बाजूला वळवलाय. डीपी स्क्वेअर लेग क्षेत्ररक्षक बॉलच्या दिशेने धावत आहेत. धावा किती मिळतील तर एकच सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल, परंतु फटका चांगला होता, त्यामुळे धाव जरी एक मिळाली असली ना तरी आत्मविश्वास हा द्विगुणित करणारा फटका अमोल यांचा आहे. परंतु मोठे फटके येणं नितांत गरजेचं आहे टीम वाळणे या टीमसाठी, कारण बॅटिंग करताना कमीत कमी चाळीस प्लस ही धावसंख्या असणं फार महत्त्वाचं आहे. पहिला सामना जर आपण पाहिला असेल ना तर सत्तेचाळीस धावा कुठल्या होत्या वाळणे टीमने, म्हणजे कुठेतरी त्या खेळाला साजेसा खेळ याही सामन्यामध्ये करावा लागेल. कमी गतीचा बॉल उजवा यष्टीच्या बाहेर, थोडीशी लालसा दिली होती आणि पंचांनी कळवले की हा नकारात्मक बॉल आहे. अतिरिक्त धाव्यामध्ये भर पडेल. चला खेळाडूंना विनंती करूया की पंचांच्या निर्णयाचा आपण सन्मान करा.
धावसंख्या सात वरती जाऊन पोहोचलेली आहे. एका बाजूला अमोल, एका बाजूला प्रदीप ही जोडी मैदानाच्या आतमध्ये वाळणे टीमसाठी बॅटिंग करते. अद्याप एकही मोठा फटका आतापर्यंत देवळी देवळी टीमने खर्च केला नाहीये. बॅटचा पुन्हा किनारा, बॉल डिक्लेअर झोनमध्ये मार्गस्थ होतो एका धावेसाठी. ज्या प्रकारे अक्षय यांनी गोलंदाजी केली ना, काही बॉल उसळणारे टाकले, काही बॉल थोडेसे पुढे टाकले, हे जे काही व्हेरिएशन होतं ना, ही जी काही भिन्नता होती ना, ही देवळी टीमसाठी लाभदायक होती. परंतु एका बाजूला मोठे फटके ज्याची आपण चर्चा करतोय, टीम वाळणे या टीमसाठी फार गरजेचे आहेत. पुन्हा आडव्या बॅटने खेळण्याचा अमोल यांचा प्रयत्न सातत्याने थोडा फसतोय. काही फटके त्यांनी चांगलेही खेळले. ओव्हर नंबर दोनची सांगता होते आणि दोन षटकांच्या अखेरीस धावा आहेत धावफलकावरती अवघ्या आठ. म्हणजे धावसंख्येची सरासरी जर तुम्ही पाहिली ना प्रति षटकाच्या पाठीमागे तर चारची आहे आणि याच सरासरीने जर वाळणे संघ बॅटिंग करतोय तर ज्या अपेक्षित धावा म्हणजे अंदाजे जो स्कोर आहे तो बारा आहे. परंतु कुठेमध्ये कुठेतरी याच्यामध्ये फेरबदल करावा लागेल टीम वाळणे या टीमला आणि ती क्षमता प्रदीप यांच्याकडे आहे. पाठीमागच्या मॅचमध्ये प्रदीप यांनी डाव्या बाजूला खेळलेले दोन मोठे फटके कोण विसरेल, म्हणजे त्याच खेळाला साजेसा खेळ याही मॅचमध्ये त्यांना करावा लागेल, कारण बॅटिंग करताना थोडीशी दयनीय अवस्था आहे टीम वाळणे या टीमची. ओव्हर नंबर तीनसाठी आता गौरव टीम देवळी या टीमकडून षटक क्रमांक तीनसाठी. एका बाजूला बॅट्समन प्रदीप, टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल आहे. पंच कळवतात की वाईट प्लस वन अशा मिळतील धावा दोन. या बॉलच्या पाठीमागे आणि धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे दहा धावा धावफलकावरती. शेवटचे सहा बॉल शिल्लक आहेत. पहिल्या डावामध्ये बॅटिंग करताना टीम वाळणे या टीमला काय करायचं आहे तर या शेवटच्या सहा बॉलवरतीच करायचं आहे. अंगावरती असणारा बॉल, बॅटचा किनारा, भाग्याचा सहारा मिळू शकला नाही. धक्का क्रमांक दोन, बॅट्समन प्रदीप देखील माघारी. टीम वाळणे या टीमला धक्का क्रमांक दुसरा आणि दुसरं सुयश टीम देवळी या टीमला. बॅटिंग ऑर्डर क्रमांक चार सचिन क्रमांक चार वरती बॅटिंगसाठी आलेले आहेत. धावांची भूक ठेवावी लागेल वाळणे या टीमला. निश्चित कॉन्सन्ट्रेशन हा एक खेळाचा भाग आहे आणि या बॉलला खेळण्यासाठी बॅट्समन तयार नव्हते. पंचांनी डेड बॉल दिलेला आहे, त्याच्यामुळे हा बॉल पुन्हा टाकावा लागेल. आपण चर्चा करतोय की धावा फार नितांत गरजेच्या आहेत टीम वाळणे या टीमसाठी. पहिला डाव, पहिल्या डावामध्ये धावा उभारणं फार महत्त्वाचं आहे. धावांचं महत्त्व रबर बॉल क्रिकेटमध्ये किंवा टेनिस बॉल क्रिकेटमध्ये किंवा कोणताही फॉर्मॅट तुम्ही घ्या, फार महत्त्व आहे धावांना.
चला विनंती करूया की आपण अधिकचा वेळ घेऊ नका. गौरव पुन्हा तयार, बॅट्समन सचिन तयार स्ट्रायकर एंडला. टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल, लाईनच्या विपरीत खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये, आला तो डॉट बॉल. निश्चित या पहिल्या डावामध्ये जर तुम्ही पाहिलं ना तर डॉट बॉलचा रेशो हा चांगला आहे, परंतु मोठा फटका अद्यापही वाळणे टीमकडून आलेला नाहीये. मोठ्या फटक्याच्या शोधामध्ये वाळणे संघ आहे आणि त्यांचे फलंदाज आहेत, परंतु एका पाठोपाठ एक फलंदाज माघारी जात आहेत. विकेटची पतझड सुरू आहेत. धावा आहे धाव फलकावरती अवघ्या दहा आणि फलंदाज धावचीच्या स्वरूपामध्ये माघारी जातील. अमोल माघारी जात आहेत. आता बॅटिंगसाठी सचिन आणि प्रतीक ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहेत आणि या ओव्हरमधले शेवटचे फक्त तीन बॉल शिल्लक आहेत. तीन मोठे फटके आले तर निश्चित धावसंख्या एक चांगली भरारी घेऊ शकते. एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळते. प्रत्येक दिवशी एक वेगळा संघर्ष असतो. अनेक वेळा आपण चर्चा करतो ना की संघर्षातूनच नव्याचा जन्म होतो, परंतु नवनावीन्य फटके येणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटचे दोन बॉल, या बॉलच्या पाठीमागे दोन धावा अंकित केलेल्या आहेत बॅट्समन प्रतीकने, परंतु एकाच दुसरा मोठा फटका. तीन धावा या बॉलच्या पाठीमागे आपण जोडूया, करेक्शन आपण करूया. शेवटचे दोन बॉल शिल्लक, धावसंख्या आहे तेरा. चला टॉससाठी या टीम रेनोशी आणि टीम बिरमनी. आपल्यामध्ये नाणेफेकीचा कौल आम्ही करत आहोत, आपण टॉससाठी या अशी विनंती आहे. क्षेत्ररक्षक आहेत कव्हर्सला, थोडीशी गडबड होते, त्यांच्या हाताला स्पर्श करून बॉल पाठीमागच्या बाजूला गेला. दुसरे खेळाडू आले, त्यांनी बॉलला संरक्षण दिलं आणि त्यानंतर बघता बघता फलंदाजांनी एका धावेचं रूपांतर दुहेरीमध्ये, दुहेरीचं तिहेरीमध्ये, अशा पुन्हा एकदा तीन धावा अंकित केलेल्या आहेत. चला टॉससाठी या टीम रेनोशी आणि टीम बिरमनी. आपल्यामध्ये नाणेफेकीचा कौल होतोय. शेवटचा कॉल, शेवटचा आवाज, आपण टॉससाठी या अशी आहे विनंती. यावेळेला बॉल समोरच्या बाजूला, फटका आहे कडक, बॉल देतोय सीमारेषा पलीकडे धडक. या डावाची सांगता केली षटकाराने. धावसंख्या आता घेतीये भरारी आणि जाऊन पोचलीये बावीस धावांवरती. फटका आहे भारी. डाव संपलेला आहे आणि प्रथम बॅटिंग करत असताना बावीस धावा, तेवीस धावांचं लक्ष टीम देवळी या टीम समोर आहे. येणारे बॉल अठरा, आपण करूया टॉस. चला टॉससाठी या रेनोशी आणि बिरमनी. आपल्यामध्ये नाणेफेकीचा कौल होतोय मित्रांनो, आपण टॉससाठी या. इनिंग ब्रेकमध्ये आपला होईल टॉस. चला बिरमनी आपला कॅप्टन पाठवा. रेनोशी संघाने आपला संघनायक पाठवलेला आहे. आपल्यामध्ये केला जातोय तो टॉस.
त्याचबरोबर ज्यांचं आगमन होत आहे या स्पर्धेच्या माध्यमातून कोयना सोशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश दादा माने यांचं आगमन होत आहे. त्यांचं आपण करूया शब्द सुमनाने प्रकाश दादा यांचं सहर्ष असं स्वागत आणि त्यांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हा अशी विनंती आहे. त्याचबरोबर विकास मोरे सरांचे आगमन आहे, ज्यांचे समालोचन आपण अनेक स्पर्धेमध्ये ऐकतो, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर सुरेश सपकाळ सोनाट यांचंही आगमन आहे, त्यांचंही आपण करूया शब्द सुमनाने सहर्ष असं स्वागत. आणि वळूया आपण मैदानाच्या दिशेने आणि पाहूया देवळी विरुद्ध वाळणे कमी धावसंख्येचा रोमांचक सामना. बावीस हवे आहेत, तेवीस हवे आहेत, येणारे अठरा बॉल. चला घाई करा, आपण अधिकचा वेळ घेऊ नका. दोन्ही संघांना विनंती आहे मित्रांनो, फार वेळ गेलाय सामन्यासाठी, आपण थोडीशी घाई करा अशी पुन्हा एकदा आपण खेळाडूंना विनंती करूया. मॅचला होते सुरुवात.
बॅटिंग ऑर्डर राज पवार आणि अक्षय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेली आहे आणि पहिलं षटक प्रवीण यांच्या नावी आहे. आज भेदक मारा टीम वाळणे या टीमला करावा लागेल. प्रथम बॅटिंग करताना धावसंख्येचं प्रलोभन टीम वाळणे या टीमला ठेवता आलं नाही, परंतु धावसंख्येचा बचाव करताना भेदक मारा हा त्यांना करावा लागेल. प्रवीण तयार, right arm round the wicket, batsman Raj Pawar तयार. पहिलाच बॉल आक्रमण केलं, आक्रमण फसलंय. स्वतः गोलंदाज बॉलच्या खाली येऊन पोहोचतील का तर नाही. बॉल त्यांच्यापासून फार दूर होता. राज पवार यांचा फटका फसला होता. या फटक्याच्या पाठीमागे वेळेची अचूकता राज पवार यांना साधता आली नव्हती, परंतु पहिल्याच बॉलच्या पाठीमागे दोन धावा मिळालेल्या आहेत. एका बाजूला वाळणे संघाला प्रयत्न विकेट आणि डॉट बॉलचाही करावा लागेल. ज्या प्रकारे गोलंदाजी टीम देवळीने केली होती, सुरुवातीचे पहिले पाच बॉल डॉट प्लस विकेट, म्हणजे या प्रकारचं प्रदर्शन जे आहे ना त्या खेळाचं प्रतिउत्तर टीम वाळणे या टीमला द्यावं लागेल आणि ती क्षमता आहे. प्रवीण गोलंदाजीमध्ये आहेत. त्यानंतर आपण त्याच्या खालोखाल पाठीमागचा सामना जर आपण त्यांचा पाहिला असेल ना तर गोलंदाजीचा क्रम प्रवीण, अमोल, प्रमोद ही लाईनअप त्यांच्याकडे आहे. यावेळेला हा चाबूक स्ट्रोक सीमारेषेच्या पलीकडे राज पवार यांच्या बॅटमधून येतोय. एक जबरदस्त कडक फटका, बॉल देतोय सीमारेषा पलीकडे धडक, सहा धावा षटकार. परंतु पंच कळवतायत की हा जो बॉल आहे तो डेड आहे, त्यामुळे या फटक्यावरती ज्या धावा आहेत त्यांना अर्थ उरणार नाही. परंतु फटका चांगला होता, जो मनोरंजन करून गेला. सुदैव गोलंदाज प्रवीण यांचं, दुर्दैव फलंदाज राज पवार यांचं. हा बॉल पुन्हा टाकावा लागेल. आतापर्यंत एकच बॉल झालाय, अजूनही पाच बॉलचा खेळ शिल्लक आहे. परंतु एका बाजूला वाळणे टीम विकेटसाठी त्यांना जावंच लागेल. गुच्छामध्ये जर त्यांना दोन तीन विकेट मिळाल्या ना तर मॅचमध्ये आणखीन रंगत वाढू शकते. एका बाजूला राज पवार ही महत्त्वाची विकेट आहे देवळी टीमची, स्ट्रायकरला बॅट्समन तयार. परंतु आताही बॉल त्याच प्रकारे पाठवलाय, फक्त डीप स्क्वेअर लेगची दिशा यावेळेला निवडली आहे. या अगोदर डीप मिड विकेटला पाठवला होता. मोहर लागतीये ती सरळ सहा धावांच्या धावसंख्या जाऊन पोहोचल्या आठ वरती. मोठ्या फटक्यांची ललकारी मैदानाच्या आतमध्ये राज पवार यांच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळते. प्रवीण गोलंदाजीमध्ये असणारी वैविध्यता त्यांना अंमलात आणावी लागेल. वैशिष्ट्यपूर्ण आज गोलंदाजी करावी लागेल. जो काय अनुभव क्रिकेट खेळताना आपल्या गाठीशी आहे ना त्याचं चांगलं सादरीकरण. हा बॉल चांगला आहे, खोलवर पद्धतीचा यॉर्करचा वार आहे, म्हणजे याच गोष्टी तुम्हाला प्रखरतेने कराव्या लागतील.
बिरमनी टीमने टॉस जिंकलाय आणि गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय, म्हणजे टीम रेनोशीला करावी लागेल प्रथम बॅटिंग. ओ काय फटका आहे, एक्स्ट्रा कव्हरला मोठ्या फटक्यांची ललकारी, या बॉलने घेतली भरारी, फटका आहे भारी, नाव आहे राज पवार यांच्या बॅटमधून आला एक मोठा फटका, षटकार. धावसंख्या आहे धावफलकावरती चौदा. फटका जबरदस्त मैदानाच्या आतमध्ये. आई बॉल थोडासा पुढे टाकलाय, वेग चांगला होता आणि हाच वेग राज पवार यांना प्रभावित करून गेलाय. विकेटसाठी जाळं विणण्याचा प्रयत्न प्रवीण एका बाजूला करतायत, परंतु या बॉलच्या पाठीमागे सिंगल धाव रोखू शकले नाहीयेत. या षटकामध्ये आता हा शेवटचा बॉल शिल्लक. चला पुढील दोन संघांना विनंती आहे की आपण मॅचसाठी तयार राहा. बिरमनी टीमने टॉस जिंकलाय, गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. रेनोशी टीमला करायची आहे प्रथम बॅटिंग. अशी आहे नाणेफेकीच्या कौलची माहिती. आणखीन एक दणदणीत फटक्याचा दानपट्टा, सबसे हटके शंभर टक्के बॉलला पाठवले सीमापार. बॅट्समन आहेत राज पवार, देवळी आहे त्यांचं गाव. षटकाची समाप्ती केली आहे, सहा धावा ठोकल्या त्याही बॉलच्या पाठीमागे. धावसंख्या एकवीस वरती जाऊन पोहोचली आहे. बारा बॉल दोनची गरज. पण निश्चित या सामन्यामध्ये ज्या प्रकारे फलंदाजांनी कुरघोडी केली, गोलंदाजावरती सर्व डावपेच प्रवीण यांचे उधळून लावले आणि मोठ्या फटक्यांचा धिंगाणा मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना राज पवार यांनी घातला आणि तब्बल तीन मोठे फटके त्यांच्या बॅटमधून आले. आता तारेवरची कसरत, बारा बॉल दोनची गरज आणि हा फटका क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये विसावेल का? परंतु हा फटका विजयाचा कळस रवणारा आहे आणि फार जलद गतीने देवळी टीमने हा सामना जिंकलाय. एका बाजूला आपण वाळणे टीमचं मनपूर्वक आभार मानूया, तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात. या स्पर्धेच्या माध्यमातून वाळणे टीमचा आपण मनपूर्वक आभार मानूया आणि देवळी टीमचा आपण अभिनंदन करूया. हा संघ तिसऱ्या फेरीमध्ये दाखल होतोय आणि पुढील सामन्याकडे वळूया आणि प्लेअर ऑफ the match हा पुरस्कार आपण अनाऊन्स करूया. चला टीम बिरमनी आपण फिल्डिंग लावा आणि टीम रेनोशी बॅटिंग ऑर्डर पाठवा आणि आपला एक अतिरिक्त प्रतिनिधी आपण समालोचन कक्षामध्ये पाठवा ही विनंती आहे. आणि सामनावीराचा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत, ज्यांनी लागोपाठ जबरदस्त फटक्यांची आतिषबाजी केली आणि बॅटिंग करताना कुठल्या तब्बल धावा वीस, राज पवारांना देऊया आपण पुन्हा एकदा सामनावीर पुरस्कार.
चला बिरमनी, आपण क्षेत्ररक्षण लावा मित्रांनो, आपण अधिकचा वेळ घेऊ नका. आणि टीम रेणुशी बॅटिंग ऑर्डर पाठवा आणि आपला अतिरिक्त प्रतिनिधी आपण समालोचन कक्षामध्ये हे पाठवा, विनंती आहे.